दोन दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये मातंग समाजाच्या एका मुलावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याच्या डोळ्यात जातीवादी लोकांनी चाकू खुपसून व त्याचा उजवा पाय मोडण्यात आला. तरी येणाऱ्या या काळात जे मराठवाडा विदर्भामध्ये जे मातंग समाजावर अन्याय होते ती ह्याची कुठं तर भाजप सरकारनं या कुठं तर लक्ष दिलं पाहिजे. तुमचं एक भाजप सरकारचं एक जातीवादी सरकार आहे हे सर्वांना माहीत आहे, पण येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे की सोलापुरात आला ह्याच्या पुढे या असेल तर आता तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण थांबल्या पाहिजे, नाहीतर येणार का आम्ही तुम्हाला सोलापुरात येऊ देणार नाही. जे अन्याय आतापर्यंत आमच्या समाजावर होत होते ते जाऊन वारंवार इथं लातूर असू द्या, उस्मानाबाद असू द्या, या भागात पूर्ण आपल्या समाजावर अन्याय चालू होती. ह्याचं कुठं तर भाजप सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये संजय वररेकर वैरागेकर या तरुणावर जो प्राणघातक आणि जातीयवादी जातीय विषमतेतून जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सोलापूर पुणे हायवे या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी आमची मागणी अशीच आहे की त्या घटनेची सी बी आयद्वारे चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर आणि कार कडक कारवाई करून ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून त्यांच्यावर जी काही कायद्याच्या चौकटीत बसेल अशी कारवाई करून त्यांना कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती आहे.